नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं शेतीने हवामान यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज दिनांक आहे 26 सप्टेंबर. तर जाणून घेऊया आजचा हवामान अंदाज. तर शेतकरी मित्रांनो, आज जे आहे आपल्याला राज्यामध्ये काही भागामध्ये आपल्याला आजच्याला जे आहे अतिवृष्टी होणार आहे. तर कोणत्या भागामध्ये अतिवृष्टी होणार आहे ते सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर त्याआधी मित्रांनो, चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबू शका. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे आता जे आहे आपलं आता सध्या जे आहे पावसाचं या ठिकाणी सगळ्यात जास्त आपल्याला जे आहे आज सकाळच्या दरम्यान पालघर, कल्याण डोंबिवली, मुंबई, कोपली आणि जे आहे एक वसई, ठाणे, नवी मुंबई, पेण, अलिबाग, चाकण आणि पुणे या जिल्ह्यामध्ये आपल्याला जे आहे आज सकाळच्या दरम्यान जोरदार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत असेल. आणि याच भागामध्ये आपल्याला जे आहे आज अतिवृष्टी होणार आहे. तसेच आज शेतकरी मित्रांनो, मराठवाड्यामध्ये, उत्तर महाराष्ट्रातील जिल्ह्यामध्ये आणि पश्चिम महाराष्ट्र आणि विदर्भामध्ये आपल्याला जे आहे आज सकाळपासून ते दुपारपर्यंत राज्यातील हवामान फक्त ढगाळ वातावरण राहील आणि दुपारनंतर ते जवळजवळ जे आहे सायंकाळपर्यंत राज्यातील मराठवाडा, विदर्भ, पश्चिम महाराष्ट्र आणि उत्तर महाराष्ट्रातील जिल्ह्यामध्ये जे आहे भाग बदलत जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. आणि आजच्याला जे आहे जी अतिवृष्टी होणार आहे ती अतिवृष्टी मुंबई जिल्ह्यामध्ये, तसेच जे आहे नवी मुंबई, कल्याण डोंबिवली, पालघर, वसई, वाडा, तसेच जे आहे शेतकरी मित्रांनो उल्हासनगर, कोपली, पेण, अलिबाग, लवासा, लोहा आणि जो गोरेगाव आणि देवघर या भागामध्ये अतिवृष्टी होणार आहे. आणि पुणे मुंबई साईडचा जो आपलं पुणे लगतचा जो मुंबई साईडचा भाग आहे त्या भागामध्ये अतिवृष्टी होईल आणि पुणे जिल्ह्यामध्ये आपल्याला जे आहे जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळणार आहे आजच्या दरम्यान. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे आज जे आहे दिवसभर तर रात्रीपर्यंत आपल्याला जे आहे मुंबई जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी शक्यता आपल्याला पाहायला मिळणार आहे. मुंबईलगतचा जो भाग आहे संपूर्ण भाग या सर्व भागामध्ये अतिवृष्टी होणार आहे आजच्या दरम्यान. तर शेतकरी मित्रांनो, असेच हवामान जाणून घेण्यासाठी आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबू शका. धन्यवाद.